नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या पुढील काही भागांमध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता अक्षय नाटक करतो हे रमाला अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण रमा ही खूप इमोशनल झालेली असते, कारण रमाचा असतो वाढदिवस. तेव्हा रमा मनातल्या मनात म्हणत असते की मला हे पाहायचं होतं की यांना माझा बड्डे लक्षात असेल की नाही. तेव्हा ती खूप वेळ वाट पाहते आणि अचानकच रमाला अक्षय विचारतो की आज काय तारीख आहे. तेव्हा रमाला असं वाटतं की अक्षयच्या लक्षात आहे माझा बड्डे आहे ते, म्हणून रमा घाईनेच म्हणते की आज 8 तारीख आहे, काय हो काय झालं? पण अक्षय म्हणतो की नाही, माझी ऑफिसमध्ये ना आज खूप महत्त्वाची मीटिंग होती रमा, म्हणून तुला मी असं डायरेक्टली विचारलं. तेव्हा रमा मात्र खूप तिला वाईट वाटत असतं, ती खूप नाराज होते रमा, कारण तिला मनातून असंच वाटत असतं की अक्षय निदान माझा बड्डे तरी त्याला आठवेल आणि तो मला विश करेल, पण असं काहीच नाही झालं, म्हणून आता ती खूप नाराज झालेली असते. तर दुसरीकडे आता अक्षयला तिचा बड्डे आठवतो आणि अक्षयला पूर्ण माहिती असतं की आज रमाचा बड्डे आहे आणि तो मनातल्या मनात म्हणतो की रमा मला माफ कर, आज तुझा वाढदिवस आहे पण मी तुला नाही विश करू शकत. असं म्हणून तो एका कागदावरती wish you happy birthday Rama असं लिहिलेलं असतं आणि नेमकंच तो कागद आता हवेने उडतो आणि रमाच्याच पायाजवळ येतो. तेव्हा इकडे रमाच्या डोळ्यात पाणी असतं, कारण ती खूप मिस करत असते त्या आठवणींमध्ये जुन्या, की माझा एकही बड्डे असा नव्हता की अक्षयने मला विश केलं नाही किंवा सरप्राईज दिलं नाही, पण आता जे घडायचं नव्हतं ते सुद्धा घडायला लागले. आज अक्षय माझा बड्डेसुद्धा विसरून गेला आणि तेच पेपर आता उडालेल्या पेपरकडे तिचं लक्ष जातं आणि मग ती तो पेपर हातामध्ये उचलून पाहते. ती तेवढ्या वेळात अक्षय तिथून निघून गेलेला असतो, पण त्या कागदामध्ये आता वाचल्यावरती रमाला धक्काच बसतो, कारण ते अक्षयचीच हस्ताक्षरामध्ये wish you happy birthday Rama असं लिहिलेलं असतं. आणि आता हे लेटर वाचून मात्र रमाच्या इकडे पायाखालची जमीन सरकते, कारण आता तिला पूर्णपणे हे माहिती पडलंय की म्हणजे इतक्या दिवसांपासून अक्षय माझ्याबरोबर नाटक करत होते, तर अक्षयची स्मृती गेलेली नाही आहे, हे सर्व नाटक होतं, पण मग यात मला का घेतलं त्यांनी मध्ये ह्या नाटकामध्ये आणि माझ्याशी खोटं का बोलले, अशा बऱ्याच प्रश्नांचा उलगडा आता रमाला करायचा असतो. तर प्रेक्षकांनो, फायनली अक्षयचं नाटक हे रमासमोर आलेलं आहे आणि रमाला बड्डेच्याच दिवशी आता ही गोष्ट कळाल्यामुळे ती आनंदातही खूप आहे की माझा अक्षय माझाच आहे आणि मी तर त्याच्यापासून दूर होण्याचा विचार करत होती, हे सर्व नाटक होतं. आता तिला खरं खोटं करायचे जाणून घ्यायचं आहे अक्षयकडे जाऊन की तुम्ही असं का केलं आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तिला हवी आहेत. तर खूप जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.